नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विनोद खोब्रागडे खोब्रागडे एक जबाबदार व जागृत नागरिक आहे, कायद्याचा विद्यार्थी आहे, भारतीय संविधानाचा अभ्यासक आहे, एक लोकसेवक आहे आणि एक जनप्रतिनिधी आहे आणि एक आर टी आय कार्यकर्तासुद्धा आहे. जिवती तालुका, चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यामध्ये जे मागील दोन हजार सतरापासून मयत खातेदार जे संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजनेचे मयत खातेदारांचे कोट्यावधी रुपये तिथले तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर यांनी संगनमत करून कटकारस्थान करून जे पैसे आपल्या खात्यामध्ये वर्ग केलेले आहे, त्याबद्दल मी काल पत्रकार परिषद घेऊन माननीय कोर्ट विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी राजुरा यांच्या न्यायालयामध्ये ही पिटिशन दाखल केलेली आहे. आणि या पिटिशनमध्ये जिल्हाधिकारी विनय गौडा जे प्रेझेंट कलेक्टर आहे त्यांना आरोपी केलेले आहे. त्यानंतर तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर यांना आरोपी केलेले आहे. तिथले जे जिवतीचे तहसी जे दंड ठाणेदार आहेत मग कांचन पांडे यांनासुद्धा आरोपी केलेले आहे. पोलीस अधीक्षकला आरोपी केलेले आहे, कारण यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे. ज्या अर्थी मागील चार महिन्यापासून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पत्र लिहून का या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी केली असता गृहमंत्री असलेले माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा याकडे लक्ष दिले नाही. आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचे जे आता पालकमंत्री आहेत उईके साहेब यांनीसुद्धा या प्रकरणात लक्ष दिले नाही. इथले आमदार, खासदार, मंत्री सगळे लोकप्रतिनिधी अकार्यक्षम ठरलेले आहे. एवढा मोठा करोडो रुपयाचा घोटाळा झाला असताना त्यांनी या प्रकरणामध्ये जाणून दुर्लक्ष केलेले आहे. मी चार महिन्यापासून या प्रकरणामध्ये लक्ष म्हणजे विशेष पुराव्यासह तक्रार केली असताना तत्कालीन एस डी ओ यांनी त्या जे पांडुरंग नंदुरकर आहे त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये दहा लाख शेहेचाळीस हजार रुपये जमा झाले असताना ते जेव्हा माझ्याकडे आले असताना त्यांना तात्काळ ते पैसे दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्या खात्यावर जमा झाले असताना त्यांनी आतापर्यंत पंचवीसपर्यंत का ठेवलं म्हणून मी त्यांना जमा करण्यास सांगितले असता तिथल्या कलेक्टरनी त्याला चौतीस लाख सव्वीस हजार रुपये भरण्यास सांगितले आणि त्यांनी एट ए टाईम चौतीस लाख रुपये भरलेले आहे. जर एक कनिष्ठ बाबू जर चौतीस लाख रुपये एट ए टाईम भरत असेल आणि भरलेले आहे तर तिथल्या तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टरच्या खात्यामध्ये किती करोडो रुपये गेले असेल, तिथल्या जो पाटणच्या स्टेट बँकच्या बँक मॅनेजर आहे त्याच्या खात्यामध्ये किती गेले असेल, कारण हे सगळे वाटप करत होते. दहा टक्के त्या बाबूच्या खात्यामध्ये येत होते, वीस टक्के तिथल्या बँक मॅनेजरच्या येत होते आणि तिथले काही कर्मचारी छोटे मोठे होते ऑपरेटर त्यांच्या खात्यामध्ये दहा लाख दहा टक्के जमा होत होते आणि हा संपूर्ण पन्नास टक्के रक्कम तिथल्या तहसीलदारच्या खात्यामध्ये जमा होत होते. आणि अशी असताना त्या मागील सात वर्षापासून यावर कुठेही ताळमेळ लागला नाही आणि जिल्हाधिकारी महोदय यांनासुद्धा वारंवार मी तक्रार दिली असताना त्यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये आरोपीचा बचाव केलेला आहे. अजूनपर्यंत तिथल्या जो क्लर्क आहे वरिष्ठ लिपिक पांडुरंग नंदुरकर आणि तिथले तहसीलदार आहेत प्र चिडे, तत्कालीन तहसीलदार प्रशांत सुभाष बेडसे, प्रवीण चिडे, त्यानंतर अविनाश शंभटकर आणि आता प्रेझेंट जे तहसीलदार आहेत मोगरकर, रुपाली मोगरकर हे यांच्यावर तात्काळ एफ I R register करून कारवाई करायला पाहिजे होते, परंतु अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. त्यानंतर तिथले तहसील एस डी ओ आहे रवींद्र माने यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून कारवाई करायला पाहिजे, पण यांनीसुद्धा कारवाई केलेली नाही. या प्रकरणामध्ये सर्व जे महत्त्वाचे आरोपी आहेत त्यांना बचाव केलेले आहे. चौतीस लाख रुपये जेव्हा त्यांना भरण्यास लावले होते दोन महिन्यापूर्वी आणि आता काल हे तुम्ही पाहू शकता सर्व लोकमतला पुण्यनगरीला बातमी लागलेली आहे की नव्याण्णव लाख रुपयाची अफरातफर झाली आहे असे पोलिसांचा रिपोर्ट आहे आणि त्यांनी काल तीन लोकांना पुन्हा अरेस्ट केलेले आहे. ॲक्च्युली हा नव्याण्णव लाख नसून एक करोड ऐंशी लाखाचा वर्ग महाघोटाळा झालेला आहे आणि यामध्ये चार तहसीलदार आहेत, एस डी ओ आहेत, कलेक्टर आहे, आजी माजी तत्कालीन जिल्हाधिकारी अजय गुलानी साहेब आहे, आता विद्यमान जिल्हाधिकारी विनय गौडा साहेबसुद्धा यामध्ये सामील आहे. असे असताना पोलीस प्रशासनाने यामध्ये तात्काळ ॲक्शन घेणे आवश्यक असताना सुद्धा पोलीस प्रशासनाने आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे. त्यांनी एवढी मोठी तक्रार मी दिलं असताना सुद्धा मागील अनेक पेपरला या बातम्या येतात, अनेक वेळा मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष देण्यास तयार नाही आहे. त्यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये जातीने लक्ष दिलं असतं, कलेक्टरला निर्देश दिलं असतं तर हे प्रकरण केव्हाचं सुटलं असतं. माननीय विभागीय आयुक्त नागपूर यांनीसुद्धा माझ्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी महोदय यांना तात्काळ ॲक्शन घेण्याचे पत्र दिलं असताना मागील दोन महिन्यापासून त्यांनी ते प्रकरणसुद्धा दाबून ठेवलेले आहे. या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका जर कोणी बजावत असेल तर ते आमचे विद्य जिल्हाधिकारी माननीय विनय गौडा जी सी यांनीसुद्धा या करप्शनमध्ये त्यांच्या मोठ्या प्रमाणात सहभाग असल्यामुळे त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केले आहे. तसेच पोलीस प्रशासनाने दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका मयत खातेदारांच्या यांनी त्यांनी दोन एक महिन्यापूर्वी एफ I R दाखल केले आहे. अहो, जिवंत माणसं जेव्हा ते नोकऱ्या करत आहेत, आजही ते प्रेझेंट आहेत, त्यांना त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. पर परंतु हे प्रकरण तिथले ठाणेदार कांचन पांडे यांनीसुद्धा हे प्रकरण मयत लोकांच्या मयत व्यक्ती जो एलेवार आहे विकास त्यांच्या नावानं एफ I R दाखल करून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मी मागील अनेक दिवसापासून याचा पाठपुरावा करीत असल्यामुळे आणि काल अखेर नाईलाजास्तव माननीय कोर्ट विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी राजुरा यांच्या न्यायालयामध्ये मी ही पिटिशन दाखल केलेली आहे आणि याच्यावर तात्काळ जिल्हाधिकारी चंद्रपूर विनय गौडा जी सीसह पोलीस प्रशासन आणि संबंधित चारही तहसीलदार, एस डी ओ आणि कनिष्ठ लिपिक यांच्या एफ आर रजिस्टर करण्याची मागणी मी न्यायालयामध्ये केलेली आहे. आणि हे सर्व आता तुम्ही पाहू शकता, हे सर्व बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहे. संबंधित ठाणेदारांनी सुद्धा नव्याण्णव लाखाची अफरातफर झाल्याचे कबूल केले आहे. जर नव्याण्णव लाखाची अफरातफर झाली हे ते कबूल करत होते तर जिल्हाधिकारी महोदयांनी त्या तला संबंधित बाबूवर चौतीस लाख रुपये भरण्याची का कसे काय केले? कोणतेही पत्र न देता त्या बाबूने सुद्धा चौतीस लाख रुपये भरले कसे? जर चौतीस लाख रुपये एक बाबू भरत असेल आणि त्यांच्याकडे एवढे चौतीस लाख रुपये आले कसे एट ए टाईम, हा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि त्यांनी इन्कम टॅक्ससुद्धा बुडवलेले आहे. जर बाबूजी त्या कसून चौकशी केली असती तर त्या प्रकरणामध्ये मोठे मोठे जे रती महारथी आहेत, तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर हे याच्यामध्ये आले असते. या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सी बी आय चौकशी करावी, ई डी लावावी यांच्या मा मा याचं कारण ही राष्ट्रीय संपत्ती आहे. मयत लोकांचे पैसे खातात, यांना लाज वाटत नाही. तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टरला एवढा मोठा करोडो लाखो रुपये पगार असताना सुद्धा ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सखोल चौकशी लावून सी बी आय इन्क्वायरी करावी अशी मागणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून काल पत्रकार परिषद घेऊन सांगितलं असून हे एक व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावे आणि त्यांनी या प- प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश द्यावे याकरिता मी हा छोटासा व्हिडिओ प्रसारित करीत आहे.
आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण की ज्या अर्थी जिवती तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे मयत खातेदारांचे पैसे मागील सतरापासून पंचवीसपर्यंत जानेवारी तिथले तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर आणि तिथले क्लर्क यांनी अपव्यवहार केल्यामुळे आणि तिथल्या बँक मॅनेजरच्या माध्यमातून मयत लोकांच्या खात्यातील पैसे आपल्या खात्यामध्ये वर्ग केल्यामुळे आज तिथले चौदा आरोपी विरुद्ध जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्यासह चौदा आरोपी विरुद्ध मी राजुराच्या न्यायालयामध्ये फौजदारी पिटिशन दाखल केलेली आहे.
Thank you. Jai Bhim, जय भारत, जय संविधान.
ही फौजदारी पिटिशन आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाने आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे तिथले ठाणेदार कांचन पांडे साहेब तसेच एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, चार तहसीलदार आहेत, दोन कलेक्टर साहेब आहेत, यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मी मागणी न्यायालयामध्ये केली आहे. त्यापूर्वी हे कमिशनर साहेबाला मी पत्र दिलेले आहे. पत्रामध्ये कमिशनर साहेबांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले आहे की तात्काळ या प्रकरणामध्ये जर लक्ष देऊन जे जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करावी असे पत्र जेव्हा एकवीस तीन पंचवीस रोजी दिलं असताना कमिशनर साहेबांनी पत्र कलेक्टर साहेबाला दिलं असताना सुद्धा त्यांनी त्या पत्राची दखल घेतली नाही. त्यामुळे विद्यमान जिल्हाधिकारी महोदय श्री विनय गौडा जी सी साहेब यांना सुद्धा या प्रकरणामध्ये आरोपी केलेले आहे. एस पी साहेबांना आरोपी केलेले आहे. सर्व आरोपींचे नंबर आहे. आणि या प्रकरणामध्ये जेव्हा तत्कालीन जो बाबू आहे पांडुरंग नंदुरकर यांच्या मुलीच्या खात्यामध्ये दहा लाख शेहेचाळीस हजार रुपये जेव्हा जमा झाले असता तेवीसमध्ये त्यांनी पंचवीसपर्यंत ही रक्कम भरली नाही. जेव्हा मी ती रक्कम त्यांना भरण्यास सांगितलं असता त्यांनी चौतीस लाख चोवीस हजार सहाशे रुपये रक्कम भरण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी हे जेव्हा बाबूच्या एखाद्या क्लर्कच्या खात्यामध्ये चौ चौतीस लाख चोवीस हजार सहाशे रुपये एनी टाईम येतात आणि तो पैसा भरतो, तर तहसीलदारच्या खात्यामध्ये किती पैसा गेला असेल, कलेक्टर साहेबांच्या आणि एस डी ओ साहेबांच्या खात्यामध्ये हा किती करोडो रुपये गेला असेल, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी मी न्यायालयामध्ये आज पिटिशन दाखल करून घेतलेली आहे केलेली आहे. आणि न्यायाधीश महोदयांनी त्यांना या प्रकरणामध्ये तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब आणि संबंधित बाबू या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांच्यावर सखोल एफ I R register करून कारवाई करावी अशी मागणी मी न्यायालयामध्ये केलेली आहे. त्यामुळे आज पत्रकार परिषद घेऊन ही सर्व माहिती मी पत्रकार बांधवांना दिली आहे. Thank you.